पाचोरा नगरपरिषदेमार्फत शहरातील मालमत्ताधारक, दुकानधारक, गाळेधारक यांच्याकडून थकीत असलेल्या मालमत्ता कराची व पाणीपट्टी कराची वसुली सुरू असून माननीय जिल्हाधिकारी जळगाव यांच्या निर्देशानुसार थकबाकीदार मालमत्ताधारकांवर व पाणीपट्टीधारकांवर नळ कनेक्शनची तोडणी करणे तसेच मालमत्ता सील करण्याची कार्यवाही सुरू आहे. त्याअंतर्गत पाचोरा नगरपरिषदेने 6 पथके तयार केलेली असून पाचोरा शहरात सदर पथकांमार्फत थकीत कराची वसुली मोहीम सुरू आहे. त्यानुसार नगर परिषद पथकामार्फत आज दिनांक 26/3/2025 रोजी शहरातील भडगाव रोड पेट्रोल पंपासमोरील 4 गाळे व कृष्णापुरी भागातील जळगाव रोडवरील 2 गाळे असे एकूण 6 गाळे मालमत्ता कराची रक्कम थकवल्यामुळे सील करण्यात आली. नगर परिषदेमार्फत सदर थकीत मालमत्ता धारकांना जप्तीच्या नोटिसा देण्यात आलेल्या असून कर्मचारी यांनी सदर मालमत्ता धारकांना वेळोवेळी भेट देऊन सुद्धा कराची मागणी करून ही सदर मालमत्ता धारकांनी थकीत असलेल्या कराची रक्कम नगर परिषदेस अदा केली नव्हती. त्यामुळे मुख्याधिकारी श्री मंगेश देवरे यांच्या नियंत्रणाखाली कर अधीक्षक DS मराठे व वसुली पथकातील अधिकारी व कर्मचारी यांनी दिनांक 26/3/2025 रोजी वरील ठिकाणी असलेल्या एकूण 6 गाळे सील केले. जप्ती, सीलिंग व नळ कनेक्शन तोडणीची कारवाई सुरू असून आज पोतर एकूण 59 नळ कनेक्शनची तोडणी करण्यात आलेली आहे. तसेच सदरची कार्यवाही ही दररोज करण्यात येणार आहे. थकीत मालमत्ता धारकांवर शासन नियमाप्रमाणे प्रतिमाह 2% शास्ती आकारणी सुरू असून शास्तीची तसेच जप्ती व सीलिंगची कारवाई टाळावयाची असल्यास नागरिकांनी आपापल्या थकीत मालमत्ता कर, पाणीपट्टी कर व इतर अनुषंगिक कराच्या रकमा तात्काळ नगर परिषदेच्या कार्यालयात जमा कराव्यात व आपल्यावर होणारी कटू कारवाई टाळावी असे आवाहन मुख्याधिकारी श्री मंगेश देवरे यांनी केले.